श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मित्रांनो, खूप जणांनी कमेंट करून विचारलेलं आहे की आपण जी कुठली सेवा करणार आहोत, संकल्पयुक्त सेवा करणार आहोत, त्यासाठी संकल्प कसा करायचा. तर संकल्प कसा करायचा, सर्वात आधी कुठलाही संकल्प करण्याआधी आपल्या घरामध्ये जे वडील धारे माणसं आहेत त्यांना नमस्कार करायचा, स्वामींच्या फोटोपुढे बसायचा, स्वामींना नमस्कार करायचा आणि एका पेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये ते त्या पेल्यातील पाणी एका चमच्याने आपल्या हातावरती सोडायचं आहे आणि डोळे बंद करून हा मंत्र म्हणायचा आहे, ओम केशवाय नमः, आणि ते पाणी आचमन करायचं आहे, म्हणजेच प्यायचं आहे. आणखीन एक चमचा पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातावरती सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम नारायणाय नमः आणि ते पाणी आचमन करायचं आहे. आणखीन एक चमचा पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातावरती सोडायचं आहे आणि म्हणायचं आहे ओम न माधवाय नमः आणि ते पाणी आपल्याला आचमन करायचं आहे. असं करून झाल्यानंतर आपल्याला थोड्या अक्षदा हातावरती घ्यायच्या आहेत, त्याच्यावरती हळद कुंकू टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते हातामध्ये प प पकडायचं आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे, आपलं ना आपलं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. आपलं नाव, आता मी माझं नाव सांगेल, आपल्याला गोत्र माहिती असेल तर ठीक आहे, नाहीतर आपण कश्यप गोत्र असं सांगू शकतो. तर मी माझं नाव सांगेल, मी सुप्रिया वाडीकर, मी कश्यप गोत्राची, मी एक स्वामी सेवेकरी आहे आणि मी आणि आपली जी कुठली इच्छा आहे, ज्या इच्छापूर्तीसाठी आपण ही सेवा करतो आहोत ती महाराजांना सांगायची आहे आणि महाराजांना प्रार्थना करायची आहे. आपण जो काही आपण जो काही एकवीस दिवस एकवीस वेळा रोज तारक मंत्र म्हणण्याचा जो काही संकल्प करत आहोत तो निर्विघ्नपणे पार पडो अशी आपल्याला महाराजांजवळ प्रार्थना करायची आहे आणि आपली मनातली जी काही इच्छा आहे ती पूर्ण हो आणि कसलेही विघ्न येऊ नये माझ्या सेवेमध्ये, निर्विघ्नपणे माझी सेवा पार पडावी अशी स्वामींना प्रार्थना करायचं आहे. आणि आपण ज्या हातामध्ये फूल, अक्षदा आणि पाणी घेतलं आहे ते आपल्याला खाली जी रिकामी थाळी आहे त्यामध्ये आपल्याला ते सोडायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे आणि मग आपण जे काही सेवा करणार आहोत त्या सेवेला आपल्याला चालू करायचं आहे, असा आपल्याला संकल्प करायचा आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर मात्र नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.